नमस्ते, आज आपण मकर संक्रांतीचे काही उखाणे पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. नाकातल्या नथीला सोन्याचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. उसापासून बनवतात गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड, राव माझे नुसते पती नाहीत तर आहेत बेस्ट फ्रेंड. गुळाने येते तिळाला गोडी, रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी. लग्नानंतर मकर संक्रांत हा पहिला सण मी करते साजरा, रावांचा स्वभाव आहे फार लाजरा. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होत इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आली आली संक्रांत, घ्या सौभाग्याचं वाण, राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी, रावांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी. नाही मोठेपणाची अपेक्षा, नाही दौलतीची इच्छा, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. तर अशाच काही महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.